आपण पाहताय news eighteen lokmat. आणि पुढची बातमी एस टीच्या भाडेवाढीची. एस टीच्या तिकीट दरात सुमारे सतरा पॉईंट सतरा टक्के इतकी वाढ करण्यात आली. तर दुसरीकडे कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये पाच टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. एस टी कर्मचाऱ्यांना अडीच हजार रुपयांचा दिवाळी बोनस मिळणार आहे, दिवाळी भेट मिळणार आहे. त्यासोबतच एस टीच्या कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपयाची अतिरिक्त दिवाळी भेट मिळेल. त्यामुळे प्रवाशांसाठी एक बातमी सतरा टक्के भाडेवाढीची, तर कर्मचाऱ्यांच्या करता खुशखबर म्हणजे त्यांना काही प्रमाणात का होईना दिवाळीच्या वेळेला अतिरिक्त पैसे हातात पडतील, खात्यात जमा होतील. राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब यांनी ही माहिती दिली आहे.
गेल्या काही महिन्यापासून डिझेलच्या दरात प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे आणि दररोज दोन कोटी रुपये अतिरिक्त डिझेलचा भार आज एस टीवरती पडतोय. गेले तीन वर्ष एस टीच्या दरामध्ये कुठलाही बदल केला गेला नव्हता, भाड्यामध्ये कुठलाही बदल नव्हता आणि म्हणून आज जी बैठक झाली या बैठकीत नाईलाजास्तव एस टीमध्ये सतरा टक्क्याची भाडेवाढ आजपासून करावी लागते. ही भाडेवाढ आज रात्रीपासून अंमलात येईल. जो राज्य शासनाचा सतरा टक्के होता आणि एस टीचा होता बारा टक्के, तो आज आम्ही आजपासून सतरा टक्के केलेला आहे. म्हणजे पाच टक्क्याची वाढ त्या महागाई भत्त्यामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर दिवाळीची भेट म्हणून जशी आम्ही दरवर्षी त्यांना अडीच हजार रुपये देतो, ते अडीच हजार रुपये कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना पाच हजार रुपये असे आज आम्ही त्यांचे मान्य केलेले आहेत. आणि हे जे काही पैसे आहेत, पगार आणि हे पैसे हे त्यांना दिवाळीच्या पूर्वी मिळतील, जेणेकरून त्यांची दिवाळी गोड होईल अशी व्यवस्था आज आम्ही आमच्या बैठकीत केलेली आहे.
त्यामुळे कर्मचाऱ्यांच्याकरता खुशखबर. यासोबतच नमस्ते महाराष्ट्रामध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.